नोबेल पारितोषिक विजेते महान कवी आणि साहित्यिक रवींद्रनाथ टागोर यांचे बंगालमधील घर तोडल्याच्या घटनेचा तीव्र निषेध करत डोंबिवलीत भाजपच्या वतीने आंदोलन करण्यात आले इंदिरा गांधी चौकात झालेल्या या आंदोलनात बांगलादेश सरकार व समाजकंटकांचा जाहीर निषेध करण्यात आला आमदार रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन उभारण्यात आले यावेळी भाजपा अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस शशिकांत कांबळे जिल्हाध्यक्ष नंदू परब नंदू जोशी मितेश पेंडकर मंदार टावरे आतिश चौधरी आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते ज्या कवीनी लेखकांनी लिहिलं ते आपलं राष्ट्रगीत म्हणजे जनगणमन त्या मनचे रचिता लिहिणारे रवींद्रनाथ टागोर लेखक कवी गीतकार ज्यांनी शेकडो गाणी लिहिली गीत लिहिले खूप मोठ्या प्रमाणात नाव झालं त्यांचं ते रवींद्रनाथ टागोर ज्यांनी बांगलादेशाचं पण गीत लिहिलं त्या रवींद्रनाथ टागोरांचं नाव जगातल्या नामवंत लेखकामध्ये प्रतिभावंत लेखकामध्ये आहे कवीमध्ये आहे अशा एका राष्ट्रपुरुषाचे घर तोडणं आणि छोट्या गोष्टीवरनं घर तोडणं म्हणजे किती निषेधारे गोष्ट आहे भारतास भारत सरकार मी त्यांचा निषेध केलेलाच आहे पण आज कल्याण जिल्ह्याच्या वतीने भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो एवढ्या मोठ्या राष्ट्रपुरुषाच्या घराचं नुकसान करणं ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे पण त्यांना यातून जे काय भारत सरकार त्यांना धाडा द्यायचं ते नक्की देणार याकरिताचा आजचा आमचा निषेध आहे लेखक थोर कवी स्वतंत्र सेनानी स्वर्गीय श्री रवींद्रजीत टागोर यांचं निवासस्थान असलेलं कचरी बारी बांगलादेशमधील ठिकाणी ऐतिहासिक असं ते ठिकाण होतं त्या ठिकाणी काही जमावाने तिथल्या बांगलादेशच्या जमाना ज जमावाने तिथे तोडफोड केली त्याबद्दल हा निषेध मोर्चा आहे म्हणजे तिथली जी इस सरकार आहे आएतिया, ही सरकार तिथल्या ऐतिहासिक ऐतिहासिक पुरुषाला सुद्धा मानत नाहीये तिथली तिथली सरकार ही आपल्या संपूर्ण भारताच्या विरोधासाठी दाखवत आहेत त्यामुळे संपूर्ण त्या तिथल्या सरकारचा आणि ज्या जमवण तोडफोड केली त्या जमावाचा आम्ही भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्ह्यातर्फे निषेध करत आहोत म्हणजे अतिशय निंदनीय गोष्ट आहे जगत विख्यात जे लेखक आहेत कवी आहेत ज्यांना त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे जागतिक नोबेल पुरस्कार मिळालेला आहे असे रवींद्रनाथजी टागोर यांचं जन्मस्थान असलेलं घर त्यांचं जे घर आहे ते सुद्धा ज्यांना आपण म्हणतो की उपद्रवी लोक आहेत त्यांनी ते घर सुद्धा तोडलं अशी लोक समाजामध्ये राहतात की जी बांगलादेशमध्ये अशी लोकं राहतात का ज्यांना राष्ट्रपुरुषांबद्दल सुद्धा आता आत्मीयता उरलेली नाही आणि अशा सरकारचा करावा तेवढा निषेध थोडा आहे खरं म्हणजे ज्यांना नोबेल पारितोषिक मिळतं ते जगद्वंदनीय असतात जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कामं करणाऱ्या शांततेचं काम करणाऱ्या लोकांना नोबेल पारितोषिक मिळतो आणि अशा पद्धतीचं ज्यांचं कार्यकर्तृत्व आहे त्यांच्या घराची खरं तर ऐतिहासिक वारसा म्हणून बांगलादेशनी जतन करायला पाहिजे होतं परंतु बांगलादेशचं सरकार हे हे करण्यासाठी अपुरं पडलं आणि त्यामुळे त्या ठिकाणी अशा पद्धतीचं कृत्य करण्याचं धाडस हे तिथल्या उपद्रवी लोकांना झालं भारत सरकारने तरी आता निषेध केलेलाच आहे परंतु निश्चितपणे जनसामान्यांमधून ही नि प्रतिक्रिया उमटते आणि त्या प्रतिक्रियेचा प्रतिध्वनी म्हणून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आज डोंबिवलीमध्ये कल्याण जिल्ह्याच्या वतीने नंदूजी परब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही निषेध आंदोलन करतो आणि बांगलादेश सरकारचा सुद्धा या ठिकाणी निषेध करतो आंदोलकांनी या कृतीवर संताप व्यक्त करत दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली टागोर हे संपूर्ण जगासाठी प्रेरणास्थान असून त्यांच्या स्मृतीस्थळाशी झालेला हा प्रकार दुर्दैवी असल्याचे मत व्यक्त करण्यात आले